पारोळा येथे 1 लाखाची लाच घेताना विस्तार अधिकाऱ्यास एसीबी कडून अटक. पारोळा येथे 1 लाखाची लाच घेताना विस्तार अधिकारी व एका कर्मचाऱ्यास अटक केल्याची घटना सप्टेंबर 19 रोजी घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 25 वर्षीय धूळपिपरी तालुका पारोळा येथील तक्रारदाराने तक्रार केली होती. या अनुषंगाने लाचलुचपत विभागाच्या पथकाने सुनील अमृत पाटील वय 58, व्यवसाय नोकरी, ग्रामविस्तार अधिकारी नेमणूक पंचायत समिती पारोळा व कल्पेश ज्ञानेश्वर बेलदे वय 28, व्यवसाय नोकरी, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी कंत्राटी सेवक नेमणूक पंचायत समिती पारोळा या दोघांना 1 लाख रुपयांची लाच घेताना पथकाने सापळा रचून रंगेहात पकडले आहे. आरोपी लोकसेवक 1,80,000 रुपयाची लाच मागितली होती, परंतु शेवटी 1 लाख रुपये देण्याचे ठरले असल्याने हे लाच घेताना दोघी आरोपी पकडले गेले आहे. यातील तक्रारदार हे सरपंच यांचा मुलगा असून त्यांचे गावातील ग्रामपंचायत येथे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत कॉन्क्रीट व पेव्हर ब्लॉकचे एकूण 4 कामाचे प्रत्येकी 15 लाख रुपये शासनाकडून मंजूर होऊन आले होते. सदर कामाची वर्क ऑर्डर काढण्यासाठी आरोपी लोकसेवक क्रमांक 2 याने बीडीओ यांचे 2% प्रमाणे व स्वतःसाठी 1% प्रमाणे अशी लाचेची मागणी केली होती. त्याबाबत तक्रारदार यांनी लाप्रविभाग जळगाव येथे 10 सप्टेंबर रोजी तक्रार दिली होती. सदर तक्रारीची लाच मागणीची पडताळणी केली असता सुनील पाटील यांनी प्रोत्साहन देऊन कल्पेश यांनी पंचासमक्ष तडजोडंती 1 लाख रुपये बीडीओसाठी लाचेची मागणी करून सदरची लाच रक्कम हे स्वीकारताना मिळून आले आहे. त्यांना रंगेहात पकडण्यात आले आहे. त्यांचेवर पारोळा पोलीस स्टेशन जी. जळगाव येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई योगेश ठाकूर पोलीस उप अधीक्षक लाप्रवी जळगाव सापळा पथक, police head constable Sunil Wankhede, police Naik Kishor Mahajan या कारवाईसाठी पथकातील पोलीस निरीक्षक Naitra Jadhav, Smita Navghare, police head constable Suresh Patil, Havaldar Ravindra Ghuge, head constable Shaila Dhangar, Pradeep Pol, Pranesh Thakur, Sachin Chate आदींनी केली आहे. सदरची कारवाई श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर मॅडम, पोलीस अधीक्षक नाशिक परिक्षेत्र, माधव अप्प पोलीस अधीक्षक, स्वप्नील राजपूत वाचक पोलीस निरीक्षक नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांच्याकडे कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी किंवा त्यांच्या वतीने खाजगी इसमाने त्यांचे कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी लाचेची मागणी केल्यास तात्काळ संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. भाग्यश्री पाटील, Divya Maharashtra News, पारोळा. बरोबर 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 बरोबर.
बरोबर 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 बरोबर.